भाऊ, आज एक नवीन जबाबदारी देण्यात आलेली आहे.
नाही नाही,
झालं का?
एक मिनिट.
भाऊ, एक नवीन जबाबदारी तुमच्यावरती आता पक्षाने दिली आहे, काय कशा पद्धतीने पुढील काळात काम करणार?
काय
खरं तर मी पक्ष नेतृत्वाचं खूप खूप धन्यवाद देतो.
बूम खाली घे थोडं.
भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेतृत्व असेल किंवा प्रदेशातील नेतृत्व, या सर्वांनी मिळून पार्टीचे कार्याध्यक्ष म्हणून मला जी जबाबदारी दिली आहे, खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा हा फार मोठा सन्मान आहे. कार्यकर्त्याचा सन्मान करणारी भारतीय जनता पार्टी आहे, हे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या या निर्णयाने सिद्ध केलं आहे असं मला वाटतं. आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते जे कार्यकर्ता म्हणून काम करत असताना कोणती अपेक्षा न करता काम करत असतात, एक विचारधारेबरोबर काम करत असतात आणि मग जबाबदारीचे असं ओझं ज्यावेळेला खांद्यावरती येतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने दडपणही फार येतं. कार्यकारी अध्यक्ष ही जबाबदारी तशी फार मोठी जबाबदारी आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजितदादा हे तिघं या महायुतीचं सरकार, एक चांगलं महायुतीचं सरकार, पूर्ण बहुमत असलेलं सरकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. खरं तर जनतेची सरकारकडून फार अपेक्षा आहेत आणि ह्या अपेक्षा सरकार म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वात पूर्ण होतीलच, परंतु अशा वेळेला सरकारबरोबर संघटना असणं आणि संघटनेतला कार्यकर्ता असणं हे फार गरजेचं असतं. पंडित दीनदयाळजींनी जे आम्हा सर्वांना जो संदेश दिला होता की शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार आणि सरकारच्या योजना पोचवणं हेच खऱ्या अर्थाने कार्यकर्त्याचं काम असतं. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी 100 दिवसाचा कार्यक्रम सर्व डिपार्टमेंटला दिलेला आहे. ते अतिशय गतिमान पद्धतीने सरकार आणि सरकारच्या असणाऱ्या योजना या कार्यान्वित करतील, परंतु त्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम संघटनेचं आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांचं असणार आहे. त्यामुळे हे सर्वात मोठं चॅलेंज असेल आणि मला खात्री आहे की माझ्याबरोबरचे असणारे महाराष्ट्रातील असणारे असंख्य कार्यकर्ते आणि त्यांच्या जोडीने मी हे सर्वच्या सर्व नक्कीच पूर्णत्वाच्या दिशेने नेण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आणि आज ज्या ठिकाणी माझी नावाची या ठिकाणी घोषणा झाली आहे, खरं तर साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या या शिर्डी या ठिकाणी आज माझ्या नावाची घोषणा झाली आहे. त्यामुळे त्यांचाही आशीर्वाद हा नक्की माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती नक्की असेल, यात काही शंका नाही असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपलंही सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर येणाऱ्या काळामध्ये काही विषय हे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांचीच, खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्या सर्वांची नितांत गरज आहे आणि आपणही मला चांगलं सहकार्य कराल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
भाऊ, श्रद्धा आणि सबुरीचं हे फळ म्हणायचं का?
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज आपने पदभार एक हिंदी
श्रद्धा आणि सबुरीचं फळ म्हणायचं. आणि दुसरं म्हणजे भाऊ, विधानसभा निवडणुका असतील, लोकसभा निवडणुका असतील, कोकणात यश मिळालं, त्यामध्ये तुमचा महत्वाचा वाटा होता. हे सगळं त्याचं फळ आहे का, त्याचं श्रेय आहे का?